मग ते कधीपर्यंत वाळवीन म्हणलं तू सगळी?
ही काय चालूच करायची.
होय. काय म्हणतोय?
हा, वाळू आली की पहिलं ते ना काम करून टाका हे याच.
हो. मग कधी लग्न करायचं? हो.
हम्म.
काय म्हणतोय?
झालं का तुमचं? उठा. कोण आहेत रे तुम्ही? इकडं काय करताय?
त्याला
अरे हे चाललाचे पण ही काय इथं काय करतोय तू? या बिल्डिंग मध्ये काय करतोय? हा
अहो कॉलेजवरनं चालला होता म्हणून म्हणलं बसावं वरी जाऊन, मोकळं दिसलं होतं.
मोकळा दिसला? हीच बरं दिसलं तिथं. दुसरं तू कॉफी शॉप तिकडं काहीतरी दुसरं बघायचं ना. हा त्या आई बापाने हे शिकवलं का तुला?
आई बाबावर जाऊ नका तुम्ही.
हा मग आम्हालाच जायची गरज नाही. तुम्ही आमच्या इथं काय करताय? उद्या इथं जर कोणी बघितलं तर काय करायचं? उद्या साहेब आले माझ्यासमोर, मी क- काम घेतलंय कॉन्ट्रॅक्ट सगळं,
आले होते जरा भेटायला इथं.
भेटायला आले. तुला तुम्हाला माहित पाहिजे दुसऱ्याच्या प्रॉपर्टीत तुम्ही कसं काय घुसता? हा बरे तू कळत नाही,
बरं जाऊ द्या जाऊ द्या, सॉरी, इथून पुढे येत नाही, जाऊ द्या.
तिथून पुढे येत नाही.
हा
हि- ह्याच्या आधी किती वेळा आली इथं?
एकदाच आले, पहिल्यांदाच आले, आत्ताच आले.
पहिल्यांदाच
आई बापाला माहिती की?
पहिल्यांदाच चालू केलं.
हा लाव बरं तुझ्या आई बापा.
आई बापाला कसं माहिती असणार? आई बापाला कसं माहिती असणार? आई बापाला सांगून प्रेम करतात का मुली?
मग प्रेम करायला जर तुला एवढं जर सांगायला माहित होतं तर इथं यायचं नाही ना, तिकडंच बसायचं कुठंतरी. कॉलेज करायचं तर कॉलेजच करायचं नीट. आणि जर प्रेम असेल तर इथं कुठं?
इथं आला ना पहिल्यांदाच आल.
ही काय म्हणते, यांना काय वाटल?
नाही नाही, ते सगळं जाऊ द्या, पण तुम्हाला मानलं बरं का आपण.
काय?
आयला एवढं चांगलं कॉन्ट्रॅक्टरनी काम केलंय की लोक प्रेम करायला यायला लागली इकडं.
हा
अरे आणि तुमचं कॉलेज काय किती लांब आहे असे?
तू काय करतो रे?
दहा किलोमीटर लांब आहे.
कॉलेजला काय करतो? हा तुला तुला मॅनच पाहिजे ना. काय
आओ राहू द्या ना, मी आम्ही येत ना, सॉरी, इथून पुढे चुकी झाली, इथून पुढे येत ना.
दहा किलोमीटर तुम्ही दमला प्रवास करून मग हे मुक्काम करायची जागा आहे का तुमची
मुक्काम करा नाही, पाच दहा मिनिटं बसावं म्हणलं, सावली पण पडती चांगली म्हणून आला इथं.
इथं काय दहा एखाद्याला दहा रुपयाला इथं लपडे करायला आम्ही इथे बांधून ठेवले की.
इथं?
आ
अरे उद्या इकायचं असेल, उद्या तुमच्यामुळे एखाद्याने इथं उडी हाणली, काय झालं ते आमचं इकन का
आम्ही बँकेतनं लोन काढून प्रॉपर्टी डेव्हलप करतोय बाबा.
विकल का? तुम्ही सांगा. तुमच्या काय कारणास्तव तुमच्या तिथंच भांडणं झाले, टाकली उडी, काय करायचं आम्ही इथं?
नाही पण तसं नाही काय करणार.
पण जाऊ द्या, सॉरी, चुकी झाली.
तुमचं कुणी असेल तुम्हाला चुकी गैर असं सांगितलं असेल की जर प्रॉपर्टी कोणाला दिली असेल, नाही तर परत सांगितलं तर कळतं का?
ओ ओ गप्पा ना, मारू नका ना त्याला, पहिल्यांदा चुकीचं.
मारू नका मग. तू कोण रे? तू कोण रे?
ओ हात लावू नका अंगाला,
हात काय लाव
हात लावू नका मग इथं. काय
ओ अंगाला हात लावू नका माझ्या.
हात काय लावताय तुम्ही? बोला ना काय असेल ते.
मग ही काय पाहिजे ना,
तुम्ही सांगा ना समजून, मग हात कशाला लावता तुम्ही अंगाला?
मग हिथं परत यायचं नाही.
नाही म्हणले ना, मग झाली चुकी म्हणले ना, मग तिथेच बोलायला लावू नका.
इथं मी मी आता हातच लावला, दुसरं पार कापून टाकीन, कळलं का?
आल्या बोला ना, मग पुढच्या पुढे आल्या बोला ना.
ए, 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 आवाज आवाज खाली कर जरा.
ही जास्तच बोलते. शांत शांत बसायचं. किती बोलते रे तू?
थांब जरा.
या गावात बोलते असंच बोलते काही एवढंच असं हे फोटो
मग तुम्ही सांगा ना, हात तुम्ही तुमच्या तुमच्या
फोटो फोटो काय काढताय तुम्ही पण?
मग तू कळू दे ना तू.
पण एक थांबा ना एक मिनिट, तुम्ही फोटो बिटो काय काढताय?
मग एवढं ही
अहो मग हात लावू नका ना तुम्ही, लेडीजला असं हात लावता का तुम्ही?
हा ते सांग, तू थांब ना एक मिनिट. अहो थांब, अरे थांब ना तू.
लेडीज नाही असं कुठं बी बसायचं नसतं ना.
मग समजून सांगा ना, आम्ही ऐकलं तुमचं सगळं, आता बस ना, समजून तुम्ही सांगितलं ना, आलं ना डोक्यात आमच्या.
अरे थांब.
परत जर दिसले इथं
थांब.
आणि असं जर आमचं काही झालंच, हे नुकसान कोणा कोण घ्यायचं आणि नीट निघायचं परत इकडे, ब- डोकायचं सुद्धा नाही मागं.
तू थांब.
आणि जास्त बोलत असेल ना घरी, इथं दुसरीकडे बाहेर कोणी ऐकून खपून घ्यायला मोकळं नाही.
हो हो हो.
निघा, चला, हला आला इथून.
हे आपला एक वॉचमॅन ठेवून टाक इथे. हे काय बाटल्या बिटल्या दारूच्या पडल्या तिथे. हे मला वाटतं आपलं थोडे दिवस काम बंद होतं, हे असलंच चालू झालं वाटतं.
इतके नाटक असतं कोणी.